Saptashrungi kitchenमध्ये आज आपण करणार आहोत भरलं वांगं. त्यासाठी पावशेर म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम वांगं घेतलेला आहे. गावरान वांग आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेला आहे, अर्धी वाटी खोबरं, स पोहे खाण्याचे दीड चमचा गरम मसाला घरचा, एक चमचा लाल मिरची पावडर, जिरे, बडीशोप ऑप्शनल आहे पण चव छान लागते म्हणून मी घेतली. एक लसूणचा गड्डा घेतलेला आहे, आलं घेतलं, ओली हळद घेतली आणि हिंग घेतला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. आता गावरान हे वांगं असतं, याला काटे भरपूर असतात पण खायला चविष्ट लागतं. त्यासाठी ते कट कसं करायचं ते शिकवते. आधी हा देठ थोडासाच कट करायचा, नंतर असं बघून घ्यायचं काही आहे का. नंतर ह्या पद्धतीने चार खापा करायच्या आणि पाण्यात लगेच टाकायचं, कारण पाण्यात नाही टाकलं तर ते काळं पडतं. या पद्धतीने आपण सर्व वांगे कापून घेऊ. या पद्धतीने आपण आता सर्व वांगे कापून घेतलेले आहेत. आता आपण कढईत शेंगदाणे टाकून घेऊ. कढई चांगले तापलेले आहे. शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. आता ते व्यवस्थित भाजून घेऊया. आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत, ते आपण आता काढून घेऊ. आता आपण जिरं टाकून घेऊ, सॉरी आता आपण खोबऱ्याचा किस टाकलेला आहे आणि आता तो आपण भाजून घेऊया. त्याच्यात थोडं बडीशोप आणि जिरं पण भाजलं जाईल. शेंगदाणं, जिरे, हो जिरे, बडीशोप सगळं भाजून झालेलं आहे. आता ते आपण काढून घेऊ. आता मी शेंगदाण्याचे सगळे साल काढून घेतलेले आहेत. परत खोबरं, जिरं आणि बडीशोप भाजून घेतलेले आणि हा मसाला, सर्व मसाले आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेऊ. शेंगदाण्याचा कूट बारीक झाला आहे, तो काढून घेऊ. आता खोबरं व सर्व मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. शेंगदाण्याच्या कूटमध्ये आता हा मसाला आपण वाटून घेतला आहे ना, खोबरं, बडीशोप, सर्व मसाले, लसूण, आलं, जिरं, तो मिक्स करून घेऊ.
आता आपला मसाला तयार झालेला आहे. आता हे वांगं प्रत्येक वांगं असं पाणी काढून घ्यायचं आणि बोटाने त्याच्या आतमधून मीठ भरायचं, म्हणजे वांगं अळणे अजिबात लागत नाही. आपण प्रत्येक वांग्यात मीठ असं बोटाने चोळून घेतलेलं आहे, म्हणजे वांगं व्यवस्थित लागेल. आणि पण आपण मसाल्यात मीठ टाकलेलं नाही आहे, तर आता कमी टाकायचं मसाल्यात मीठ, कारण आपण वांग्यातही टाकलेलं आहे ना. आता आपण मीठ टाकलं, थोडं तेलही टाकून घेऊ, कारण काय होतं की मसाला मग व्यवस्थित वांग्यामध्ये बसतो. आता मसाला सर्व मिश्रण मी एकत्र करून घेतलेले आहे, हात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हा मसाला व्यवस्थित घट्ट बसावा म्हणून मी थोडं तेल टाकलं होतं. या पद्धतीने असा दाबून भरायचा, मसाला घट्ट बसतो मग आतमध्ये. आता कढईत आपले तेल टाकून घ्यायचं. हे वांगे चांगलं तळू द्यायचे आहेत. आपले वांगे डाग पडेपर्यंत व्यवस्थित तळले गेलेले आहेत. हे बघा, असे डाग पडू द्यायचे आहेत. नंतर हा शिल्लक राहिलेला मसाला पण टाकून घ्यायचा. हा शिल्लक राहिलेला मसाला पण आपण टाकून घेतलेला आहे. त्याला आता व्यवस्थित परतून तेल सुटू द्यायचे.
हा मसाला पण वरती आला पाहिजे, ह्या पद्धतीने परतवायचं. तुम्ही बघू शकता मसाला अगदी व्यवस्थित परतला गेलेला आहे. त्यात आता आवडीप्रमाणे पाणी टाकू, म्हणजे एक ग्लास तरी टाकायचं. आता हे बघा गावरान वांग्याला आपली चांगली उकळ आलेली आहे. आता आपण वाफेत त्याला शिजू द्यायचे. आणखी आपल्याला दोन मिनटं वाफ काढून घ्यावी लागेल. Saptashrungi kitchenमध्ये असं गावरान भरलेलं वांगं तयार झालेलं आहे, अगदी अप्रतिम. नक्की हे गावरान वांगं तुम्ही करून बघा. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा अगदी मऊसूद शिजलेलं आहे, अप्रतिम झालेलं आहे एकदम.